आईचं नाव लिहिलेली पहिली नामफलक पाटी अमरावतीच्या चांदूर बाजार तहसील कार्यालयात नायब तहसीलदाराच्या कक्षाच्या प्रवेशद्वारावर झळकली. राज्य शासनानं सर्व राजकीय पदावरील तसेच शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांनी आपल्या नामफलकावर स्वतःच्या नावानंतर आईचं नाव लिहिण्याचा नियम 1 मे पासून राज्यात लागू केला. याची सुरुवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Davendra Fadnavis, अजित पवार यांनी केली. त्यानंतर प्रशासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांनी या नियमाची अंमलबजावणी केल्याचं अमरावती जिल्ह्यात तरी ऐकण्यात नाही. अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यात मात्र तहसील कार्यालयामधील निवडणूक नायब तहसीलदार प्रथमेश मोहोड यांनी या नियमाची अंमलबजावणी करत प्रथमेश मीना गजानन मोहोड असा नामफलक निवडणूक विभागाच्या कक्षाच्या प्रवेशद्वारावर लावला. प्रथमेश मोहोड हे या नियमाचे पालन करणारे जिल्ह्यातील पहिले अधिकारी ठरले असावेत अशी चर्चा आहे. तालुक्यात मात्र इतर कोणत्याही शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या कक्षाबाहेर अशा प्रकारे आईच्या नावाचा उल्लेख असणारे फलक नाहीत हे विशेष. अमरावती जिल्ह्यात प्रथमच चांदूर बाजार तहसील कार्यालयातील निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांच्या निवडणूक विभागाच्या प्रवेशद्वारावर लावण्यात आलेल्या पाटीवर आईचं नाव झळकलं. सरकारी दस्तऐवजांमध्ये आईच्या नावाचा समावेश वेगवेगळ्या स्तंभामध्ये न दर्शवता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, वडिलाचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदणी करणं बंधनकारक करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतल्यानंतर आता 1 मे पासून अनेक ठिकाणी याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. यानुसार जिल्ह्यात पहिले चांदूर बाजार तहसील कार्यालयात निवडणूक विभागात कार्यरत निवडणूक नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी प्रथमेश गजानन मोहोळ यांच्या दालनाबाहेर नामफलक पाटीवर आईचं नाव झळकलं आहे.
दिनांक 14 मार्च 2024 रोजी महिला व बालविकास विभागाचा एक शासन निर्णय आलेला आहे. त्या शासन निर्णयानुसार दिनांक 1 मे 2024 पासून यापुढे संपूर्ण दस्तऐवजावर जे सर्व यानंतरचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांच्या शालेय दस्तऐवजावर त्यांच्या आईचं नाव येणार आहे. म्हणजे समजा त्याचं स्वतःचं नाव, त्यानंतर आईचं नाव, वडिलांचं नाव आणि त्यांचं आडनाव, अशा पद्धतीनं ती शासन निर्णय तो आहे. तर त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याकरिता शासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा जसे माननीय मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहे भूषण गगराणी सर, त्यांनीसुद्धा नवीन नेमप्लेट आपल्या आईच्या नावाची लावलेली आहे. त्यासोबतच माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांनीसुद्धा लावलेली आहे. त्याचीच अंमलबजावणी म्हणून त्या शासन निर्णयाची मी सुद्धा नेमप्लेट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.